तर आजच्या दिवसाची एक सगळ्यात मोठी आणि एक्सक्लुझिव्ह बातमी आपण बघतोय. दहावीच्या परीक्षेचा पहिल्याच दिवशी पेपर फुटलेला आहे. पेपर फुटीचं ग्रहण दहावीच्या परीक्षेच्या पहिल्याच दिवशी पाहायला मिळालं. दहावीच्या परीक्षेचा पेपर फुटला आणि आपण बघतोय की बोर्डानं जे काही एक स्वप्न रंगवली होती की हा पेपर फुटणार नाही, कॉपी मुक्त अभियान जे राबवलं होतं ते मात्र इथं धुळीस मिळालेलं आहे. कॉपी मुक्त अभियानाचा पुरता फज्जा उडालाय. जालन्यातील बदनापूर इथं परीक्षा केंद्रावरच पेपर सुरू झाल्यानंतर अवघ्या 15 मिनिटातच हा पेपर दहावीच्या मराठीचा फुटलेला आहे. प्रश्नपत्रिका परीक्षा केंद्राच्या बाहेर आल्यानं शहरातील झेरॉक्स सेंटरमधून प्रिंट काढून विद्यार्थ्यांना पुरवल्या जात असल्याचा धक्कादायक प्रकार बदनापूरमध्ये समोर आलेला आहे. या घटनेमुळे राज्याच्या शिक्षण विभागाच्या कॉपी मुक्त अभियानाचा पहिल्याच दिवशी फज्जा उडालाय. साम टीव्हीनं ही बातमी सगळ्यात आधी दाखवली आणि यामागे पेपर फोडण्याचा उद्देश नसून प्रशासन आणि सरकारचे डोळे उघडावे यासाठी म्हणून आम्ही हे आपल्याला दाखवतोय. कॉपी मुक्त अभियान म्हणून जे परीक्षा सुरू होण्याच्या आधी जे काही शासनानं प्रशासनानं घोषणा केल्या होत्या, ड्रोन उडवण्याच्या बाता केल्या होत्या, त्या सगळ्या इथं धुळीस मिळाल्या आहेत.